आगामी सण उत्सव पाहता धुळे पोलीस आता ऍक्शन मोडवर आल्याचे दिसून येत आहेत. धुळे जिल्हा पोलिसांनी आगामी सण व उत्सवाच्या अनुषंगाने शनिवारपासूनच संपूर्ण धुळे जिल्ह्यात नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन मोहीम राबविली. या मोहिमेत पोलिसांनी तीन पिस्टल मॅगझिनसह चार जिवंत राऊंड, सात तलवार जप्त करून तसेच पाच मोटरसायकल व दोन पाण्याचे मोटर जप्त केले. यासोबतच तडीपार आणि फरार असलेल्या आरोपींची धरपकड मोहीम राबवण्यात आली. ठिकठिकाणी गावठी हातभट्टी दारू, जुगार छापा मोहीम राबवण्यात आली. मोटार वाहन कायद्याअंतर्गत धडक कारवाई करीत आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई या कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान करण्यात आली. राबविण्यात आलेल्या मोहिमेवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माहिती स्पष्ट केली.
काल धुळे जिल्ह्यामध्ये सर्व सतरा पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे एल सी बी आणि ट्रॅफिक यांच्यातर्फे एक मोठं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं. त्याच्यामध्ये पहाटे चार वाजेपासून आपण मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात केली आणि एकूण आपण त्याच्यामध्ये तीन पिस्टल, चार राऊंड्स, सात तलवारी, हातभट्टीच्या आपण एकूण सिक्स्टी थ्री त्रेसष्ट केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सिक्स्टी सेव्हन आरोपी आपण हे केलेले आहेत. देशी व विदेशीच्या एकूण सात केसेस केलेल्या आहेत. एकूण जुगाराच्या चाळीस केसेस आपण काल संपूर्ण धुळे जिल्ह्यात केलेल्या आहेत. जे पाहिजे असलेले आरोपी होते ते पण आपण पाच पकडण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. एक तडीपार जो केलेला होता त्याच्यावर देखील आपण त्याला पकडून एकशे बेचाळीसची कारवाई केलेली आहे. मोटर वाहनाच्या एकूण तीनशे केसेस आपण काल केलेले आहेत. दारू पिऊन वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या आपण सात केसेस काल केलेल्या आहेत. सार्वजनिक ठिकाणी गांजा सेवन करण्याच्या आपण एकूण दोन केसेस केलेल्या आहेत. मद्य सेवनाच्या सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करण्याच्या आपण चौदा लोकांना त्याच्यामध्ये पकडलेलं आहे. पान टपरीच्या देखील आपण चार केसेस याच्यामध्ये केलेल्या आहेत. एकूण अठ्ठावीस वॉरंट आपण माननीय कोर्टामार्फत येतात ते आपण तामील तामील केलेले आहे. एकवीस गुन्हेगार व हिस्ट्री शीटर्स आपण त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत. एकशे दोन धाबे, लॉजेस आणि हॉटेल्स हे देखील आपण काल चेक केले होते आणि संपूर्ण दिवसभरात आपण एकूण चोवीस ठिकाणी नाकाबंदी केलेली होती. त्याप्रमाणे अतिशय मोठी कारवाई आपण ऑपरेशन ऑल आउट तर्फे केलेली आहे.